पतीचे खोटे मृत्युपत्र तयार करून महिलेवर वेळोवेळी बलात्कार. राहुरी तालुक्यातील लाख येथील बापलेकाचे दुष्कर्म उघडकीस आले. राहुरी तालुक्यातील लाख गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. बापलेकांनी एका महिलेच्या पतीला दारू पाजून त्याच्याकडून खोटे मृत्युपत्र तयार करून 3 एकर जमीन हडप केली. त्यानंतर तीच जमीन परत देण्याचे आमिष दाखवत संबंधित महिलेशी वारंवार बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित 30 वर्षीय महिला आपल्या पती आणि 13 वर्षीय मुलासह राहुरी तालुक्यातील एका गावात वास्तव्यास होती. काही महिन्यांपूर्वी पतीचे निधन झाले. मात्र त्याआधीच आरोपी राजेंद्र बबन शेळके आणि त्याचा मुलगा अक्षय शेळके, दोघे राहणार लाख, तालुका राहुरी, यांनी महिलेच्या पतीला दारू पाजून फसवणुकीने खोटे मृत्यूपत्र तयार केले. त्यानंतर कागदोपत्री फेरफार करून पतीच्या नावावरील 3 एकर शेती अक्षय शेळकेच्या नावावर करून घेतली. महिलेने या गैरव्यवहाराबाबत वारंवार विचारणा केली असता आरोपींनी तिला धमक्या देण्यास सुरुवात केली. दिनांक 20 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजता राजेंद्र शेळके हा पीडित महिलेच्या घरी गेला. त्याने मुलाला मारून टाकण्याची धमकी देऊन महिलेवर जबरदस्तीने बलात्कार केला. महिलेने विरोध करताना जमीन परत देण्याची मागणी केली असता आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करत तुमची जमीन घेतलीच आणि तुमच्याशी असंच वागणार असे म्हटले. 2 महिन्यांपूर्वीही आरोपीने जमीन मुलाच्या नावावर करून देण्याचे आमिष दाखवून महिलेला वाहनात बसवले व गावाबाहेर नेऊन पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. विरोध केल्यास मुलाला मारून टाकण्याची धमकी दिली. या काळात आरोपीने वेळोवेळी अत्याचार करत महिलेला धमकावत ठेवले. शेवटी या त्रासाला कंटाळून पीडित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. त्यानुसार राहुरी पोलिसांनी राजेंद्र बबन शेळके याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 64(1), 64(2)(m), 333, 351(2) तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत कलम 3(1)(r), 3(1)(s), 3(1)(wi), 3(1)(wii), 3(2), 3(v) अनुसार गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा नोंद होताच राहुरी पोलिसांनी तत्परतेने कारवाई करून आरोपी राजेंद्र शेळके याला अटक केली. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SR24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ.
राजेंद्र बबन शेळके यांनी भरपूर नाही का माझ्यावर खूप अत्याचार केलेले आहेत. त्याच्यामुळे वारंवार तो मला खूप त्रास देत राहिला. त्याच्यामुळं मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या. मला फक्त न्याय मिळू द्या. न्याय पाहिजे मला फक्त. मला दुसरं काही नाही लागत आहे. मला न्याय पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही म्हणणं. ओके.
त्यांनी काय फसवणूक केली तुमची?
फसवणूक त्यांनी ना भरपूर केलेली आहे. मला जागे जागेवर न्याला, माझ्या लेकरावर मला म्हणे का 1 एकर वावर तुझ्या नावावर करतो आणि भरपूर ठिकाणी मला घेऊन गेला तो आणि अत्याचार केले माझ्या संग. गाडीमध्ये नेलं. हं?
किती दिवसापासून?
तरी पण 1-2 महिन्यापूर्वी ही घटना घडलेली नाही का. सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.